मित्रांनो, सध्या आम्ही श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी आहोत. तर संगम या ठिकाणी आता आमच्या आंघोळी झाली आहेत. काही लोकांच्या आंघोळी चालू आहेत. सकाळचे 6 वाजले आहेत. तर मित्रांनो, पहा काय रम्य वातावरण आहे. या ठिकाणी पिंपळाचं झाड आहे मित्रांनो. या ठिकाणी आपली मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी धागा बांधला जातो आणि या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घातल्या जातात. काही भक्त वाचन करत आहेत, काही भक्त मंडळी प्रदक्षिणा घालत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी प्रदक्षिणा घालण्याला जितकं महत्त्व आहे तितकं कमीच आहे. पहा, काही लोक वाचन करत आहेत. इकडे पहा काय नदी दिसते, सूर्य उगवत आहे. मित्रांनो, या ठिकाणापासून पहा प्रदक्षिणा चालू आहेत. इकडून भक्तमंडळी येतच आहे. काही भक्तमंडळी येथे गुरुचरित्र वाचन केल्याने आपली मनोकामना पूर्ण होते. मित्रांनो, तुम्ही एकदा येऊनच पहा या ठिकाणी काय वातावरण आहे. इकडे भक्तमंडळी पारायण करत आहेत. इकडे भक्तमंडळी येत आहेत, जात आहेत. हे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दार आहेत, 4 दार आहेत. आता आमचं दर्शन मित्रांनो झालेलं आहे, आंघोळी झालेली आहे, प्रदक्षिणा झालेली आहे. आता आम्ही निर्गुण मठाकडे निघालो आहोत.
असं करायला लागतं. अंधारात आंघोळ केल्यावर चांगला वाटतंय, उजेडात आंघोळ करू वाटत नाही. नाही बाई.
मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण उजव्या साईडने मठ आहे, मंदिरे आहेत आणि अष्टकुंडही आहेत.
अहो, ती एक माणूस कपडे सुद्धा टाकू देईना त्या बाईला. म्हणायला लागला. अंधारात.
किती वाळलं होतं. हा, वाळलं होतं आपल्याला चांगलं. आम्हाला झालतं घाल. लवकर आजार आंघोळ करत फेऱ्या थोड्या होत्या मोकळ्या आणि पटपट घालायच्या होतंय. आणि जेवढा उशीर करणार तेवढा उशीर होतोय. पुन्हा गर्दीत लय फरक फेरायला पटपट होईना. तुम्ही टाळला
आता आम्ही मित्रांनो निर्गुण मठामध्ये पोहोचलो आहोत. तर या ठिकाणी आता आरतीचा टाईम होत आहे. आरतीला थोडा वेळ आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहोत. कारण आता सध्या 10 वाजले, 10 ते 10:30, 12:30ला आरती चालू होते. यासाठी आम्ही थोडा या ठिकाणी विसावा घेतो.
त्याच्यातले पेढे काय केलं?
काय ते शुद्ध खाली आहे का? इकडे या ठिकाणी अभिषेक चालू आहे मित्रांनो. ही अभिषेक हॉल आहे. या ठिकाणी आपली मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी अभिषेक केला जातो. मित्रांनो, या ठिकाणाहून एक लहान मुलगी येत आहे बघा. त्या मुलीला किती त्रास होत आहे ते पहा तुम्ही. आली बघा तेव्हा अक्षरशः तिघं चौघ जणांनी तिला उचलून बाहेर आणलंय मंदिरातून. आता आरतीचा टाईम झालेला आहे. सर्व भक्त मंडळी गोळा झालेली आहेत या ठिकाणी. आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल. पहा इकडे आरतीच्या टायमाला मित्रांनो या लोखंडावर किती स्त्रिया वरी चढत आहेत. आता सध्याच्याला एक तर स्त्री वरी चढत आहे ते पहा. किती गर्दी जमलेली आहे मित्रांनो पहा. भरपूर भक्तजनांची गर्दी चालू आहे या ठिकाणी. आता आमचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो, आरती झालेली आहे आणि बाहेर आलो आहे, दत्त मंदिरांच्या बाहेर आलो आहे.
या ठिकाणी आम्ही मधुकरी मागून आम्ही आता गाडीकडे चाललो आहोत. या ठिकाणी थोडेसे फोटो काढावे म्हणलो एक दोन, म्हणून थांबलो आहे.